सापाची.
काढला.
तर मित्रांनो
बरं नाही होय गाडी कुठं ठेवली सांगा.
माग आहे.
हो लय खतरनाक दात
ते विष राहते का?
हम्म इथून ते वीस सोडित.
त्याच्यात विष.
दाता.
हा पाहिला ना हा दात, हा दात आणि इकडून एक दात राहतो.
हां, त्याच्यातून विषयाची.
हा इकडून लगेच वीस येईन.
होय.
नाही विष नाही रे.
तर मित्रांनो असा जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका. नाही इकडंच राहू द्या.
सावली जाय ना उभी इथं गडबड.
हा
जर का म्हातारी ते राहू दे. तू एक
बाळा धर रे असा मोबाईल, आता आडवा धरायचा. हा नको लावू. हा चांगली शूटिंग धरायचं.
दिसत ना?
कुठं आहे?
फोन करतो हो इकडे मागं आहे बघा तिकडे फोन.
हो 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 हालचाल नाही.
हां मग फोन करतो होतो म्हणलं कुठे पावा. मी आई घरी तिथे तुम्ही बसलो.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी. आज आम्ही कोणती वस्ती इथं हिरेवाडी येथे भवानी मंदिर.
हिरेवाडी
तर आमचे मित्र सागर सर यांनी नंबर दिला.
पाराजी खेमनाचा
तर शेती मालक तुमचं नाव काय?
पाराजी
पाराजी खेमनार.
पाराजी शेठ खेमनर यांनी कॉल केला. तर खूप मोठा असा साप आहे. तर कोणता साप आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. तर आमचा यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी. या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन, धन्यवाद.
दोन मिनिटाची शूटिंग झाली इथे ते साप तरी तुम्ही ऐकत नाही.
आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
हे पाहिजे व्हिडिओ कॉल उचल.
तसंच हे आजी आहे आमच्या आईसारखे, त्यांचे पण खूप अभिनंदन. आणि कोणी पाहिलं तर
नाही.
मी पाहिला.
त्यांच्या बाबा. तर
यांचं असं नाही करायचं माझ्याकडे मी गाडी शूटिंग
कर.
तर ह्या दादानी कंस हे करता करता साप पाहिला. तर तुम्ही पण असं काम करताना लक्षपूर्वक काळजी घ्या, कारण उष्णतेमुळे असे साप गारव्याला
गारवा गारवा.
गारव्याला जातात.
बसत आहे आणि आपल्याबरोबर धोका होऊ शकतो. तर त्याला आता पकडत आहोत आम्ही. तर हे दादांचे खूप अभिनंदन, कारण त्यांनी एक खूप असा विषारी साप असताना सुद्धा डेअरिंग केल्यामुळं लक्ष ठेवलं आणि पकडण्यास मदत होणार आहे.
आले मोठे.
हो, मुलक होतं इकडे.
काय गेलं?
नाही सापाची साप सापाची.
काढला.
तर मित्रांनो पाहू शकता खूप मोठा असा साप आहे, नाग जातीचा साप आहे.
हा, होतं.
सोडून आले.
आता कसं काय सोडून नाही हातात.
नाग असेल का हो?
हा प्युअर ना घ्या, प्युअर प्युअर विषारी हा.
हा?
हे पहा.
हे काय अयो अयो, शपथ.
तर मित्रांनो, असे साप दिसले तर जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका. त्याला धोका वाटला तर तो असा फणा काढतो, आपल्याला चेतावणी देतो की माझ्याजवळ कोणीही येऊ नका, माझ्यापासून तुम्हाला धोका आहे. आणि तुम्ही पण जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, तुमच्याबरोबर धोका होऊ शकतो.
अरे नागच आहे.
हा फणी उभरी होती नाग म्हणजे.
पळा त्या गाडीतून बरणी आणि तिथून बरणी आणि का
बरं आणते होय गाडी कुठं ठेवली सांगा.
माग आहे डिक्कीत नाही, डिक्कीत आहे डिक्की.
मागच्या सीटा होय भाई. डिक डिक उघडन का?
हा,
तूच आहे तूच आहे.
खूप रागीट असा साप आहे हा,
अरे नागच आहे.
नागाची
लय विषारी असतो.
शिरतानी पाहिला का?
बरं झालं ना आजीने पाहिला.
आम्हाला आता दाणी करायची होती.
नाही नाही बरं झालं तुम्ही पाहिला नाही तर लय. तर मित्रांनो, या दादानी पाहिल्यामुळं खूप
ये बरं गाय गाय भरीतच ना लेकर बाळ.
खूप असा मोठा धोका टळलेला आहे.
होय होय होय.
तर पाहू शकता त्याला विषारी दात राहते. थोडा मोबाईल जवळ घ्या,
जवळ गेली मोबाईल.
मग दात दाखवतो. हे पहा इथं पाहिले का? मग दात दाखवतो. हे पहा इथं पाहिले का?
हो लय खतरनाक जात
ते विष राहते का
हम्म इथून ते वीस सोडित.
त्याच्यात विष.
दाता?
हा पाहिला ना हा दात,
हां,
हा दात आणि इकडून एक दात राहतो.
त्याच्यातून विषयाची
हा इकडून लगेच वीस येईल.
होय.
नाही विष नाही रे.
तर मित्रांनो, असा जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका किंवा पकडण्याचा प्रयत्न करू नका, तुमच्याबरोबर धोका होऊ शकतो. या बाजूने या बाजूने तुम्ही या ना, मग सगळे दिसतील व्हिडिओमध्ये आले पाहिजे या ना.
तिकडून
आणि चुकून हा मुद्दम होऊन साप त्रास देत नसतो.
काय
त्याला आपण शाळण्याचा प्रयत्न केला किंवा मारण्याचा प्रयत्न केला तर त्याचा जीव वाचवण्यासाठी तो चावा घेतो. चुकून चावा घेतला तर लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जा. असं तंत्रमंत्र झाडपाला याच्या फांद्यात पडू नका, जेणेकरून रुग्णाला लवकरात लवकर उपचार भेटतील. आमच्या ग्रामीण आपल्या ग्रामीण भागात काय होतं, जास्त करून झाडपाला तंत्रमंत्र याच्यावर जास्त भरोसा असतो, त्याच्यामुळं रुग्णांना जास्त होतं. असं न करता लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जाणे हाच एक पर्याय असतो. आणि आपल्या ग्रामीण भागात जास्त प्रमाण महिलांना असतं, कारण महिला आहे ना काम करताना लक्षपूर्वक काळजी नाही घेत.
इथे एवढ्या जागात नाग नव्हता हो, पण नाग कुठून आला काय?
आता त्यांना पोट पाणी ते फिरणारे.
हिंडणाराची ती गोष्ट.
हा, तर त्याला पॅक करत आहोत आणि कुणीही जवळ जाण्याचा प्रयत्न नका करू, खूप विषारी असतो हा, न्यूरोटॉक्सिक विष असतं याच्यात.
हॅलो. हा हा, या काय ना कणसामध्ये ना नाग होता, धरू धरू राहिलोय. एक थांबा दहा पंधरा मिनिट.
नाग नाग
मोठं आहे का?
त्या काय धरू राहिले, माणूस बोलावलं इथे.
घुसून जाकंदारावर तुमचे पच्चीस टपकन घुसले.
लय राग येते.
होय हो.
हा, बेकारी तो.
हा, ती कवाच आम्ही ते कंस चाच पाडले, पण ते कपाळाला नाही कुठे रे.
परत तास हे करून पाच थोडं सावधगिरीनं जुळे असू शकते.
गरमाटामुळं.
हा हा, थोडं लक्ष द्या.
जुळे असू शकतात.
नाही, ते कागदा खाली ना इथं बसलो होते कार्य.
हे नाही का, बसले होते.
दरे बाळा काढवा. तर धन्यवाद, तुमच्यामुळं आम्हाला सेवा करण्यास मदत झाली. कॉल करा, आमचा यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र टणखांबला.
तुम्ही राहाल कुठं? म्हणजे माणूस मारी का माणूस मारी?
हा माणूस ठाकराचा आहे ना?
तुमचं काय आडनाव?
हा, माहिती आहे. नामदेव तर राहते वाचमी.
हा हा, ते चुलत भावाचे.
असं आहे का?
हा
आम्ही सागरला फोन केला,
आडनाव काय?
जाधव आहे.
जाधव काय?
सागरला फोन केला, सागरने तुमचा नंबर दिला.
हा हा
हा.
जागर म्हणले ते टपकन येशील, मी इकडे म्हणलं.
हा. नाही नाही, मी फार जेवत जरी असलो ना, जेवतो जा ताट बाजूला ठेवतो आणि येतो.
मग काय बरे रे.
ते बाकीचे काय करीत आहे, थोडं कानागाळा करीत आहे.
हो अयो.
सागर जातो का
हम्म.
हा
होय, काय पाहिजे त्याच्यात काय किती मिशा काढत ते.
आता तुम्ही कुठं याला सोडून देणार का?
मग
हा, हे बाळेश्वरच्या जंगलात.
इकडे वर
हा हा, मग ते जवळ सोडून नाही ना जमत.
विषारी ते.
विषारी दामिनी वगैरे असले तर मग इथं सोडलं तर नाही काय, त्याच्यात विष नसतं.
ते दामिनी वगैरे असतं
पण हे जिथं वस्ती नाही त्याच ठिकाणी सोडावं लागतं.
असं का? ते बरं झालं, ते इळ्याने कागद उचाकला ते.
नाही नाही, ब- भारी काम झालं.
हो ना, कोणी
खोचका काही दे, खोचका काही.
आता म्हणजे लय ॲग्रेसिव्ह आहे.
हे बाय. हा, हे.
नागाची हो बिरवा महाराज.
काळे आपली शूटिंग आपल्या इकडे घे ना, पाठव ना.
हा ना.
नाही, युट्यूबला येईल ना.
नाही, युट्यूबला टाकीतो ना मी. आमचं चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी, सर्च करा. थोड्या वेळाने मी अपलोड करतो.
आपण येऊ ना तिथे डायरेक्ट शूटिंगमध्ये.
हा, डायरेक्ट चॅनलला दिसणार तुम्ही.
हम्म. चॅनल.
नेट चालू आहे ना?
चांगली का नाही?
हा.
मग मी नाही म्हणलं का नाग.
खोस करा,
मला कसं कसं
खोस करा. बरणी तिथे तुला बी वाटत आहे.
नको.
नाही नाही, काही नाही, बरणी तिथे.
मला कसं दिसतंय त्याला.
खोस करा बघ,
सर्पमित्र शेतकरी जोडी.
मला कसं कसं नको. ऐ ते का बरं नाही.
खोस करा बघ.
नाच्या समारावाच.
हो, करत मग.
हा.